Audio Jungle.
नशा छोडो राष्ट्र जोडो. सांगलीत उत्साहात पार पडली नमो रन मॅरेथॉन 2025. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त आमदार सुधीरदादा गाडगीळ युवा मंचतर्फे उपक्रम. 1500हून अधिक स्पर्धकांचा उत्स्फूर्त सहभाग. सांगली, दिनांक 5 ऑक्टोबर. पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या मार्गदर्शनाखाली नमो रन मॅरेथॉन 2025 नशा छोडो राष्ट्र जोडो हा उपक्रम सांगली जिल्ह्यात मोठ्या उत्साहात पार पडला. या मॅरेथॉनचे आयोजन आमदार सुधीरदादा गाडगीळ युवा मंच सांगली जिल्हा यांच्या वतीने करण्यात आले होते. जिल्ह्यातील विविध भागातील 1500हून अधिक स्पर्धकांनी सहभाग नोंदवत व्यसनमुक्त, निरोगी आणि सशक्त भारत घडवण्याचा संकल्प केला. नशा छोडो राष्ट्र जोडो, स्वस्थ भारत सशक्त भारत या संदेश देत तरुणाईला व्यसनमुक्त जीवनाकडे वळवणे आणि राष्ट्रप्रेम जागवणे हा उपक्रमाचा प्रमुख उद्देश होता. स्पर्धकांनी उत्साह, शिस्त आणि सामाजिक बांधिलकीचे उत्कृष्ट दर्शन घडवत मॅरेथॉन यशस्वीपणे पूर्ण केली. या मॅरेथॉनच्या आयोजकासाठी आमदार सुधीरदादा गाडगीळ युवा मंच पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी, स्वयंसेवकांनी विशेष परिश्रम घेतले. स्पर्धेतील विजेते मुलामध्ये अभिनंदन दीपक सूर्यवंशी, आकार बिरादार, इराप्पा बेळगी, वैभव पवार, साहिल किरण साबळे. उत्तेजनार्थ सागर शर्मा, ऋषिकेश दादासो सरगर, तुकाराम विजय कुलाळकर, प्रतीक मारुती पाटील आणि श्रीधर कांबळे. मुलींमध्ये प्रणाली नामदेव मंडले, तनुजा सचिन सोंदुरकर, ऐश्वर्या दीपक धोत्रे, सुमित्रा रावसाहेब खंडागळे, आराध्या गणेश शिंदे. उत्तेजनार्थ आराध्या अमृत आजमाने, शीतलाप्पा पांढरे, सुहाना इरफान शेख, मयुरी संतोष राणे, आरिफा उमर शेख. सर्व विजेत्यांना रोख रक्कम, शिल्ड व प्रमाणपत्र, तर उत्तेजनार्थ आलेल्या स्पर्धकांना शिल्ड व प्रमाणपत्र, तसेच सर्व सहभागी स्पर्धकांना सहभाग प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. यावेळी आमदार सुधीरदादा गाडगीळ म्हणाले की या उपक्रमाच्या माध्यमातून व्यसनमुक्त समाज निर्मितीचा आणि तरुणांना आरोग्य व राष्ट्रसेवेच्या दिशेने प्रेरित करण्याचा संदेश समाजात पोहोचला. या स्पर्धेसाठी मदत केलेल्या सर्व प्रशासकीय अधिकारी, डॉक्टर, पोलीस अधिकारी आणि आयोजकांचे त्यांनी मनपूर्वक आभार मानले. यावेळी आमदार सुधीरदादा गाडगीळ, माजी आमदार दिनकरदादा पाटील, भाजपा किसान मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष पृथ्वीराज भैया पवार, अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते, स्पर्धक व सांगलीकर मोठ्या संख्येने उपस्थित होते.